सर, दीड तास झालं गाडी थांबलेली आहे, काय झालं नेमकं?
वाहक आले नाही.
मग काय पर्याय व्यवस्था काय केली लोकांची?
सांगितली दुसरी.
दीड तास झालं गाडीत लोक बसलेत, काय झालं मग?
राठोड साहेब आहेत तिकडं, राठोड साहेब आहेत बाहेर, त्यांना सांगितलंय वाहक नाही, वाहक दुसरा दिलाय.
अहो हा,
आता ती आल्यानंतर गाडी जाईल. आता तीनशे लागले तिकडे वायरा.
दीडशे गाडी तीनला लागली.
दुपारी सर बारा वाजता गाडी लागलेली आहे कौडगाव मार्गे वैराग.
हा हा,
तर ड्रायव्हर कंडक्टर गाडी चालू करून निघून गेलेले आहेत. आता अडीच वाजले आहेत तरी ड्रायव्हर कंडक्टर अजून आलेले नाही.
कुठे चालली गाडी?
प्रवासी वैरागला चाललेले आहे.
हा
कौडगाव मार्गे वैराग गाडी आहे.
हा,
सं संपूर्ण गाडी भरलेली आहे, उभा राहायला जागा नाही. मध्ये म्हातारी वयोवृद्ध माणसं आहेत, तरी ड्रायव्हर कंडक्टर अजून आलेले नाही.
काय म्हणली, काय झाले?
काय काय कोणी इकडे गाडी चालू करून निघून गेलेले आहे, अजून कोणी आलं नाही.
आम्ही गौडगावला चाललो, दीड वाजल्यापासून गाडी उभा आहे.
हा, मग काय झालं?
काय करतं, आमच्या पुढे जाऊन कामं होते का? माघारी यावं लागतंय पुन्हा, तिथं कुठं राहायचं?
नाही नाही, गाडी दीड वाजल्यापासून थांबली, काय झालं? कंडक्टर नाही, काय झालं?
कुणीच नाही तर कंडक्टर बी नाही, ड्रायव्हर बी नाही.
हा,
मग काय करायचं बसून मग? आता हे म्हाताऱ्या माणसं घेऊन कुठे हिंडायचं? म्हाताऱ्या माणसाला घेऊन जाऊन गौडगाव.
कुठं जायचंय? हा, काय झालं मग आता? कुठं चालली गाडी? गाडी कुठे चालली? का थांबली मग?
काय माहिती आता दीड तास झाले.
किती वेळ झाल्या?
दीड वाजल्यापासून गाडी उभा आहे.
क्यों?